Chandrapur जिल्ह्यात पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत मोठ्या प्रमाणावर चोरींचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पेंट आणि इलेक्ट्रिक साहित्यांसह तब्बल 3,38,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. 10 सप्टेंबर 2025 रोजी पडोली पोलीस ठाण्यात दाखल घरफोडी प्रकरणी रामप्रवेश ठाकूर यांच्या नवीन घरातील साहित्य चोरीस गेल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय माहितीवरून दुर्गापूर येथील शादाब शबीर सैफी आणि सोहेल कादरी सय्यद या रेकॉर्डवरील आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडून चोरीसाठी वापरलेली ऑटो रिक्षा, दुचाकी, पेंटचे डबे, वीज साहित्य असा एकूण 3,38,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संपूर्ण कारवाईचं श्रेय पोलीस अधीक्षक मुमुक्का सुदर्शन आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेला जातं. Chandrapur महाराष्ट्रवरून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.